श्रीगजाननमहाराजांची बावन्नी. जय जय सद्गुरु गजानना, रक्षक तुची भक्तजना. निर्गुण तू परमात्मा तू, सगुण रूपात गजानन तू. सदेह तू परिविदेह तू, देह असोनी देहातीत तू. माघ वद्य सप्तमी दिनी शेगावात प्रगटोनी, उष्ट्या पत्रावळी निमित्त विदेहत्व तव हो प्रगट. मंकटलालावरी तुझी कृपा झाली ती साची. गोसाव्याच्या नवसासाठी कांजा घेसी लावणी ओठी. तव पदतीर्थे वाचविला जानराव तो भक्त भला. जानकी रामा चिंचवने नासुनी सुरपी आणले, मुकीन चंदूचे कानवले खाऊनी कृतार्थ त्या केले. विहिरी माझी जलवहिना केले देवा जलभरणा. मधमाशांचे डंख तुवा सहज सुखे केले देवा. त्यांचे काटे अवघबले काढूनी सहजी दाखविले. कुस्ती हरीशी खेळोनी शक्ती दर्शन घडवोनी, वेद म्हणोनी दाखविला चकित द्रविड ब्राह्मण झाला. जडत्या पर्यकावरती ब्रह्मगिरीला ए प्रचती. ताकडी कर हरिदासाचा अश्व शांत केला साचा. बाळकृष्ण बाळापूरचा समर्थ भक्तची जो होता. रामदास रूपे त्याला दर्शन देऊनी तोषविला. सुखलालाची गोमाता ग्वाळ बहु होती ताता. कृपा तुझी होताच क्षणी शांत झाली ती जननी. धुळे लक्ष्मण शेगावी येता व्याधी तू निरवी. दांभिकता परिती त्याची तू न चालून घेसाची. भास्कर पाटील तव भक्त उद्धरिलासी तू त्वरित. आज्ञा तव शिरसावज्ञ का कही मानती तव वद्य. विहिरी माझी रक्षियला देवा तू गणू जवऱ्याला. पितांबरा करवी लीला वटला अंबा पल्लविला. सुबुद्धी देशी जोशाला माफ करी तो दंडाला. सवळ दयेतील गंगा भारती थुंकून वारली रक्तपिती. पुंडलिकांचे गंडांतर निष्ठा जाणूनी केले दूर.
ओंकारेश्वर फुटली नौका, तारी नर्मदा क्षणात एका. माधवनाथ समवेत केले भोजन उच्छिष्ट. लोकमान्य त्या टिळकांना प्रसाद तूची पाठविला. कवरसुताची कांडा भाकर भक्षिलीस त्या प्रेमा खातर. नग्न बैसुनी गाडीत लीला दाखविली विपरीत. बायजे चित्ती तव भक्ती, पुंडलिकावर विरक्त प्रीती. बापूंना म्हणे विठ्ठल भक्ती, सोय होशी तू विठ्ठल मूर्ती. कवठ्याच्या त्या वारकऱ्याला मरीपासुनी वाचविला. वासुदेव येती तुझ भेटे, प्रेमाची ती खूण पटे. उद्धट झाला हवालदार, भस्मभूत झाले घरदार. देहांताच्या नंतरही किती जण अनुभव येई. पडत्या मजुरा झेलियल्या, बघती जन आश्चर्य घडे. अंगावरती खांब पडे, श्रीवाचे आश्चर्य घडे. गजाननाच्या अद्भुत लीला, अनुभव येती आजमतीला. शरण जाऊनी गजानना, दुःख तयाचे करी कथना. कृपा करीतो भक्तासी, धावून येतो वेगेसी. गजाननाची बावन्नी नित्य असावी ध्यानी मनी. बावन्य गुरुवारी नेमे, करा पाठ बहुभक्तीने. विघ्ने सारे पडती दूर, सर्व सुखाचा येई पूर. चिंता साऱ्या दूर करी, संकटातुनी पार करी. सदाचार सदभक्ता, फळ लाभे बघता बघता. सुरेश बोले जय बोला, गजाननासी जय बोला. जय बोला हो जय बोला, गजाननासी जय बोला. जय बोला हो जय बोला, गजाननासी जय बोला. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी श्री समर्थ सद्गुरु श्रीगजाननमहाराज की जय.